नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं sharyat suru aahe या चॅनलवरती. आपण आज आलो खिडकाळीमध्ये आणि आज दोन अड्डे आहेत, एक शेलूला आहे आणि एक खिडकाळीला आहे. तर आपण शेलू खिडकाळीचा अड्डाच कव्हर करणार आहे आणि खिडकाळीच्या अड्ड्यामध्ये कोण कोण बैल आलेत, कसे आलेत ते सुद्धा आपण चेक करणार आहे. तर मित्रांनो, आपण सोन्याची व्हिडिओ टाकली होती आपल्या चॅनलवरती, तुम्ही भरभरून साथ दिलात, त्याबद्दल खूप धन्यवाद तुमचे. आणि असेच व्हिडिओवरती प्रेम करा, जेणेकरून आमचे अजून कंटेंट चांगले होतील आणि व्हिडिओ करण्यासाठी पण आम्हाला मजा येईल अजून, आणि सपोर्टसुद्धा तुमचा खूप गरजेचा आहे. तर आज आपण खिडकाळीमध्ये येऊ जाऊ आणि मैदान वगैरे चेक करूया आणि कोणती बैल आलेत, कशा पद्धतीचे बैल आलेत ते आपण चेक करूया मित्रांनो. तर असेच राहा, कंटिन्युअसली व्हिडिओमध्ये राहा. धन्यवाद. हो हो, दोन एक व्हिडिओ आहे. फडकेपाड्याचा राजा आणि हो याचं नाव काय रे बारक्या?
फडकेपाड्याचा मोत्या होईल.
फडकेपाड्याचा मोत्या.
हा, मोत्या मोत्या
मोत्या मोत्या मोत्या बैल पण आला फडकेपाड्याचा. अग्रेसिव्ह आहे एकदम, अंगावर येतो. अजून बघू कोणते आलेत बैल ती.
पिंट्या.
पिंट्या आणि दुसरा
पठाण.
हा पिंट्या आहे, हा पठाण. उभे जा. हो सुंदर. चला, ही एकच मालकाचं दावण आहे मित्रांनो आणि हे मालक आहेत. दादा आज
गाडा मालक
असं चल तू बोल.
असं दे मालक आहे बघ.
मित्रांनो, जेवढी सगळी बैलं बघता ना, सगळी फडकेपाड्याचे बैलं आलेत. आणि इथून म्हणजे ही 5 बैलं आणि ही इथून सुद्धा ही एवढी तेवढी बैलं आहेत ना, ही सर्व फडकेपाड्याचे बैलं आलेत. सर्व एका साईडचेच बैलं इथे तुम्हाला बघायला भेटतील. सुंदर बैल आपल्या अड्ड्यामध्ये बघायला भेटतो. मोरा बैल आहे हा समोर, सुंदर असा आपल्या समोर तो बावन डोंगरीचा मोरा आहे आणि तो आज खिडकाळी अड्ड्यामध्ये आलाय. सुंदर आणि छान दिसणारा असा देखणा बैल आहे एकदम, बघू शकता तुम्ही. मोरा, बावन डोंगरीचा मोरा. अजून एक सुंदर बैल असं आपल्याला बघायला भेटतोय. मित्रांनो, नाव काय बैलाचं?
शिवराज.
शिवराज कुठला?
बामणडोंगरी.
बामण डोंगरीचा शिवराज. आपण बामण डोंगरीचा शिवराज आहे तो, ते मोरा होता आणि हा पण शिवराज आहे. आणि हा कुठला? निलजेगावचा सम्राट. हेड टेपचे सम्राट सुद्धा आहे, मायग्रेसिव्ह बैल आहे.
निरजेगावचा सम्राट. त्याचं नाव काय?
महाद्या.
महाद्या ना? गावाचं नाव कसं म्हटलं?
निलजे, निलजे.
निलजे गाव ना? आणि तो त्या साईडला?
तो छोटा सम्राट.
तो छोटा सम्राट आहे. निलजे गावचा हा छोटा सम्राट आहे इकडे होऊ शकतो. निलजे गावचा छोटा सम्राट सुद्धा आहे इकडे. खिडकाळी अड्ड्यामध्ये मित्रांनो भरपूर प्रमाणात बैल यायला सुरुवात झाली आता. सकाळीपासून थोडी बैलांची वर्दळ कमी होती, पण आता बैल खूप भरपूर प्रमाणात आता बैल अड्ड्यामध्ये आपल्या यायला लागलेत. सुंदर असं मित्रांनो बैलाला सजावट केली आहे बघा आज अड्ड्यासाठी. तेव्हा सकाळी आपला बैल निघतो गोट्यातून, तेव्हा मालकांचं हेच काम असतं की एक सुंदर प्रकारे त्याला तयार करणं, त्यांना गुलाल लावणं, त्याच्या शिंगांना वगैरे ताट बसवणं, हे सर्व कामं बैल मालक आपल्या आवडीने करत असतात. कारण की अड्ड्यामध्ये गेल्यानंतर त्यांची सर्व काही तोच बैलच करत असतो. शर्यत जिंकण्यापासून ते सर्व काम, त्यांचं नाव ठेवेपर्यंत सर्व कामं तोच करत असतो. त्यामुळे नाव राखणं हे सुद्धा बैलाचं सुद्धा काम असतं. त्यामुळे बैलाला असं तयार करावंच लागतं. बघू शकता किती सुंदर प्रकारे या बैलाला तयार केला आहे. छान असा बैल आहे आपल्यासमोर. नाव कसा बैलाचा मावा?
महाराज.
भारत.
महाराज, महाराज.
महाराज. महाराज कुठला?
निलजाचा.
निलजेचा महाराज ना? निलजेचा महाराज सुद्धा आलाय मित्रांनो खिडकाळी अड्ड्यामध्ये. जमले. चला मित्रांनो, आपण आता फाटीमध्ये जाऊया. भरपूर प्रमाणात बैल आली होती आतमध्ये. आता फाटीला आपण जाऊया. हा जा. कुठला? उंबारलीचा. उंबारलीचा शेरा. जा भाऊ. हा नाव. आता जाऊया फाट्यामध्ये आलो आपण. बघू शकता फाटीमध्ये गर्दी आहे. खाली बैल दाखवायसाठी पण गेलेत काही.
आपण लगेच करायला होतो आणि मैदानात प्रथम फुलां
भाऊ का नाव आहे? नाव काय? कुठला?
नारिवली.
नारिवलीचा सोन्या ना? जमले का? जमले.
हो.
शुभेच्छा मित्रा, शुभेच्छा.
शर्तीला आला, कसा वाटतं तुला?
बोल बोल बोल.
हा?
बरोबर मस्त.
कसं वाटतं? कधीपासून येतो?
बोल बोल.
किती
मराठी लेवर सांग.
हा, कुठून आलाय तू?
जोरात बोल. शिलोरून.
हा?
शील.
शील. कुठला आवडतो बैल तुला? हा?
शंभू माता.
होय. अरे पोऱ्या, तुझं नाव काय रे?
बोल रे तू.
युगांश. कुठून आला?
समोर बघ, समोर बघ त्याच्याकडे.
चिलगाव. कुठला बैल आवडतो तुला? शंभू. आज आलाय का शर्तीला?
हो, तुका गेले.
होय.
हा, रेशीमला गेले. जोरात बोल ना.
किती वाजता निघाला सकाळी?
बोल ना.
9 वाजता नेल्यावर.
बोल.
पोराला आज दोन पोरं आहेत.
तुमचं बंदूक कुठं?
माझ्या
हा, कुठला बैल आहे मित्रा? कुठला?
कोलिवली.
कोल्हेचं नाव काय?
राजा.
राजा.
कोलिवली.
आज जमले का शर्यत?
नाही जमली नाही, आता बघू जमू.
मग कसं आहे मैदान? कसं आहे आज?
हा, लई छान होणार.
मैदान कसं आहे? हो, गर्दी नाही वाटत का नाही?
गर्दी नाही वाटत, पण एकदम आरामशीर होती शर्यत.
हो, बैलांना त्रास नाही?
बैलाला जास्ती खाली उभं राहायला लागणार नाही.
हो, लगेच शर्यत होईल ना?
गेल्या बैलाला करंट जास्त राहतो ना.
हो.
जास्ती सर उभं राहून बैल थंड झाल्यानंतर काय स्पीड पण कमी लावतो.
हो, तर कसं काय म्हणाल बैलाबद्दल, काय सांगाल?
बैलाबद्दल म्हणजे बैल काय एकदम टॉपमध्येच पडतो.
हो, किती झाले बिनजोड आतापर्यंत?
झाले आता हे तिसरा बिनजोड आहे. दोन गुलाल झालेत लगातार.
तिसरा आहे. कुठून घेतलेला?
बैल आपण गावातूनच घेतले.
कुठून गावात?
गावातून.
हम्म. आणि तर सांगा, नाव कसं आहे त्याचं?
राजा.
राजा कुठला?
कोलिवली, कल्याण कोलिवली.
कोलिवलीचा, कल्याण कोलिवलीचा का? मी चिंचपाड्याला राहतो.
चिंचपाड झाली का?
आडिवली.
आडिवली.
लांब मापाचा बैल आहे एकदम.
बैल
सुंदर देखना बैल आहे आपल्या मित्रांनो. कुठला? नाव काय? पालेबुद्रुकचा भाजी बनवता मित्रांनो. नाव काय भाऊ? शिव. कुठला? हा, कुठला बोलतो?
केवाले पनवेल.
केवाले पनवेलचा शिव. जमले का आज?
हा, जमलंय.
नाव दिलं होता?
बॅनरवर जमवलं.
हा.
चला जाऊ का, जाऊ का, कृपया जमलेला जरा पासपोर्ट जाऊ का.
आता लगेच आला सर.
हा, लगेच.
मित्रांनो, आपण
करा.
आता कुठला बैल आहे?
कानपोली.
कानकोलीचा?
हा, कानपोली.
नाव काय बैलाचा?
बिच्चूर, बिच्चूर.
बिच्चूर.
हा.
युनिक नाव आहे एकदम. हा, काय जमले का त्याची? सुंदर बैल आहे मित्रांनो, देखना बैल आहे एकदम. दादा, आज शर्यत विन झाली आहे बैल, काय बोलाल?
हा, काय नाही, बरा वाटला शरद जिंकलेली आनंद.
किती शर्यत होती?
हे 2002 मला द्या.
हा, आणि कोणासोबत होती?
हा, फडकेपाडा.
फडके पाटील.
हा,
बस. आणि कसा आज बैलाचा पळ कसा होता?
बैलाचा पण दोन्ही सारखेच पळतात बैल आमचे.
हा, आता पहिली शर्यत होती का त्यांची?
हा हा, पहिली शरद.
आणि आतापर्यंत कुठे कुठे झाले सरती?
आता बोनवलीला पण झाले आमची, उसाटण्याला झाले, परत काकडवाल झाले.
हा, काकडवाला झाले. कसा आज परफॉर्मन्स कसा वाटला बैलांचा?
एक नंबर, एक नंबर.
होय, याचं नाव कसं?
याचा बलमा, हे सर्जा.
बलमाने तो सर्जा. सर्जा सर्जासारखा दिसतो हा का?
हा हा,
छान बैल जोडी पण छान होती आणि येणाऱ्या काळासाठी सुद्धा शुभेच्छा तुला मी जरा.
ओके, धन्यवाद दादा, धन्यवाद.
असाच गुलाल भेटत राहू तुम्हाला. Thank you.
Thank
बैल आहे एक गायची आहे तिकडे.
हा वीरा आणि हा बावळ्या
हा, घरचे एक गायची गाय.
घरचे घरचा साज आहे मित्रांनो. आणि काही कारणास्तव थोडासा माईक बंद असल्यामुळे थोडा आवाज कमी आला असेल माईकमध्ये. तर मित्रांनी आपल्याला बाईट दिली होती. खूप चांगला बैल आहे आणि धावणारा पण आहे आणि आतापर्यंत तो हरलेला नाही आहे असं त्यांचं मालकांचं मत होतं आता. आणि आज सुद्धा शर्यत बघूया आज कशा पद्धतीची शर्यत होणार आहे यांची. मांडणी चालू आहे बैलांची. त्याला आता मांडून तयार झाले, त्याला शर्यतीला नेतील. वीरा इकडे बावळ्या.
हॅलो.
त्यांना शुभेच्छा आपल्याकडून, आपल्या चॅनलकडून. लवकर त्यांची शर्यत होऊ दे चांगल्या पद्धतीनं. आपल्या चॅनलकडून त्यांना शुभेच्छा. वीरा आणि बावळ्या चालेल मित्रांनो शर्यतीसाठी.
खिडकाळीच्या अड्ड्याचे चित्र बघू शकता मित्रांनो, भरपूर प्रमाणात बैल आलेला अजून गर्दी बघा. आपण जाऊया आज आपला मांजरेगावचा सोन्या सुद्धा आला इकडे. जो गावठी बैल आहे पण बिंजोडला चांगलं नाव केलं त्यांनी. तर जाऊया आपण सोन्याकडे आणि सोन्याला भेटूया पहिला. हा सुंदर आहे आदित्य ड्रायव्हरचा आणि बिंजोडला बघतोय आपण दरवेळा बघ असतो, पण त्यांनी छोटा एकदम बच्चा असताना वासरू घेतलेला, पण आता चांगला तयार झाला आहे आता. आणि बिंजोडसाठी सुद्धा दरवेळा खेळत असतो बिंजोड. प्रत्येक बिंजोड जी धरली आहे त्यांनी ती विन झाली ती. त्यामध्ये सुंदर सुद्धा कमालच म्हणायला लागेल, कारण की एकदम बच्चा असताना त्याने आणला होता सुंदरला आणि शिकवून त्याला तयार केला आता शर्यतीसाठी. आधीचा ड्रायव्हर त्याची ड्रायव्हिंग करतो बैलांची. आणि हा सोन्या आहे त्यांचा. तो सोन्याला सुद्धा खूप मेहनतीने त्यांनी तयार केला आहे. आणि बघू शकता सेम बकासूरसारखी त्याची सजावट असते, ती सेम बकासूरसारखी असते. आणि आदित्यला सुद्धा ड्रायव्हर म्हणून एक चांगलं वाटतं की असे बैल असतील तर गाडी हाकायला पण मजा तेवढीच येते. आणि सुंदर बघू शकता, छान एकदम बच्चा होता तेव्हा त्यांनी आणला होता. आपण बघितला होता एकदम बच्चा होता तेव्हा, तेव्हापासून आत्तापर्यंत आता चांगला पळा लागलाय तो बिनजोडला. आणि हा इकडे सोन्या आणि हा आहे वजीर, भालचा वजीर आहे. तर आदित्यनी चांगली तयारी केली वासरांची आणि खूप मेहनत लागते मित्रांनो अशी वासरं तयार करायला. आणि सुंदर बघू शकता, छान सुंदर आता तयार झालं आहे. पहिला एकदम बच्चा होता तेव्हा थोडा कमजोर वाटायचा, पण आता स्ट्रॉंग झाला एकदम. आणि येत्या काळात सुद्धा बिनजोडला चांगलं नाव करेल आदित्यचं, अशी आपण शुभेच्छा देऊया त्यांना आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोन्या मित्रांनो चाललाय आता, तर शर्यत आहे त्याची आता सोन्याची. सोन्या चालला बघा, बिनजोड बिनजोड गाजवलेला आपला सोन्या. हो. आणि हा सुद्धा सोन्या आहे आपल्याकडे. सोन्या हा मालक आहे, यो मालक आहे यो. आणि नियोजन करणारे, नियोजनचे बादशे हा सर्व आहेत आपल्यासोबत. आणि आदित्य ड्रायव्हर, स्वतः ड्रायव्हर, स्वतः मालक. काय म्हणशील आज? आता आहे तर सोन्याचं कसा आज काय वाटतंय तुला? तू झाकणार आहे का गाडी?
आज 100% गाडी नाही, आदमी नाही गाडी जरा आज दुखता आदमी नाही बसणार, आज जरा दुसरा बसणार.
हा हा.
हा.
मीच बसलो असतो.
आज एकट्याला तरी चान्स दे, कारण की तू आतापर्यंत जेवढ्या शर्यती मारलायस तेवढ्या जिंकलाच आहेस.
हा.
हा. आणि भेटू मग संध्याकाळी गोट्यावरतीच येऊन डायरेक्ट मग.
हो, चालेल.
हा, आणि आज संध्याकाळी गुलाल होते तुझा आणि संध्याकाळी मी आल्यानंतर मला एकदम चांगली न्यूज भेटू दे अशी अपेक्षा.
नक्की. आज 100%. हा, ठीक आहे, चालेल.
संध्याकाळी भेटू. हा, चल. हा वजीर आहे,
वजीर.
जाईल वजीर सुद्धा जाईल शर्तीसाठी.